एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. दहा टक्के मलाईचे एकशे वीस लिटर दूध व आठ टक्के मलाईचे दोनशे लिटर दूध एकत्र मिसळल्यास मिश्रणातील दुधात मलाईचे शेकडा प्रमाण किती? बघा, अशा प्रकारचं गणित कसं सोडवायचं. सर्वप्रथम गोष्ट समजून घ्या की दहा टक्के मलाईचे एकशे वीस लिटर दूध म्हणजे एकशे वीस लिटर जे दूध आहे, एकशे वीस लिटर जे दूध आहे त्याच्यामध्ये मलाई किती आहे तर दहा टक्के, दहा टक्के मलईचे एकशे वीस लिटर दूध म्हणजे एकशे वीस लिटर दुधामध्ये दहा टक्के काय आहे, मलई आहे. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे की आठ टक्के मलाईचे दोनशे लिटर दूध म्हणजे दोनशे लिटर जे दूध होतं त्याच्यामध्ये किती मलई असणार आहे तर आठ टक्के मलई असणार आहे. तर एकंदरीत हे जे दूध आहे यांचं जर मिश्रण केलं तर ह्याच्यामध्ये बघा एकशे वीस लिटर प्लस दोनशे लिटर एकूण तीनशे वीस लिटर मिश्रणात, ह्या तीनशे वीस लिटर मिश्रणात हा जो शेकडेवारी जो आहे, ही जी टक्केवारी आहे ही किती येणार आहे तेवढंच तुम्हाला विचारलेलं आहे. तर ह्याच्यासाठी काय करायचं बघा, पहिले तर मलई किती बनते ते बघा. एकशे वीस लिटरचे एकशे वीस लिटरमध्ये दहा टक्के मलई आहे म्हणजे एकशे वीस लिटरचे दहा टक्के काढा. मग हे टक्केवारी हा चिन्ह दिसला तर भागीला शंभर म्हणजे एकशे वीस गुणीला दहा गुणीला दहा भागीला शंभर, कारण की हे टक्केवारीचं चिन्ह आहे. एकशे वीसचे दहा टक्के, एकशे वीसचे दहा टक्के म्हणजेच काय, चे चे आलं की दहा गुणाकारामध्ये घेतो, चाचीचे हे गुणाकारात घेतो आणि हे जे टक्के आहे या टक्क्याला आपण भागीला शंभर लिहितो. ठीक आहे, हे दोन शून्य कटले तर किती आलं तर बारा मलई आली. किती आली मलई तर बारा लिटरची मलई आली. त्याच्यानंतर नेक्स्ट कधी नेक्स्टमध्ये काय म्हटलेलं आहे की दोनशे लिटरमध्ये आठ टक्के मलाई आहे तर दोनशेचे आठ टक्के, दोनशेचे आठ टक्के ही काय असणार आहे, मलाई असणार आहे. मग दोनशे चे आलं की गुणाकार करायचा आठ टक्के, हे टक्केवारी चिन्ह दिसलं तर भागीला शंभर करायचं. हे शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य, हा शून्य कटला तर आठ दोन्ही सोळा म्हणजेच काय सोळा लिटर. बघा एकशे वीस लिटरमध्ये बारा लिटर मलाई आहे, दोनशे लिटर दुधामध्ये सोळा लिटर मलाई आहे आणि दोघांचं मिश्रण केलं तर मलईचं पण मिश्रण होणार आहे म्हणजे बारा प्लस सोळा एकूण किती होणार आहे तर अठ्ठावीस लिटरचं काय होणार आहे, मलई होणार आहे. तर ही अठ्ठावीस लिटरची जी मलई आहे ही कशामध्ये असणार आहे तर तीनशे वीस लिटरमध्ये असणार आहे. अठ्ठावीस लिटर मलई, अठ्ठावीस लिटर मलई ही कशामध्ये आहे तर तीनशे वीस लिटरमध्ये आहे. आणि तुम्हाला विचारलं की ह्या मलईचे शेकडा प्रमाण किती येणार आहे मिश्रणानंतर. ठीक आहे, तर ह्याला काय करायचं, जेवढं मलई भेटलं आहे ते वरती लिहिलं, एकूण मिश्रणाचा भाग लिहिला तीनशे वीस आणि टक्केवारी काढत आहे म्हणजेच हे चिन्ह पाहिजे तुम्हाला म्हणून गुणाकार करायचा, हे चिन्ह दिसलेलं असताना भागाकार करायचा. ठीक आहे, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथे चारने भाग देऊया, चार सात अठ्ठावीस आणि आठ चोक बत्तीस, किती येणार आहे बघा. इथे आलं, भाग दिला परत तर इथे येईल चार आणि इथे किती येईल पाच. किती झाले? साता पाचा पस्तीस, पस्तीस छेद चार म्हणजे किती येणार आहे? आठ चौक बत्तीस, खाली किती उरले तीन, चारा साता अठ्ठावीस, खाली किती उरले दोन आणि हा शून्य दिला, चारा पंच वीस, म्हणजे आठ पॉईंट पंच्याहत्तर एवढे मलईचे शेकडा प्रमाण त्या दुधात असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही टेलिग्राम तुमचे काही डाऊट्स असतील तर मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा कोड स्कॅन करा आणि तुम्ही आमच्या ग्रुपवरती बिंदास प्रश्न पाठवा. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या व्हिडिओजमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.